बीड, नगर व इतर जिल्ह्यातील मुकादमे किमान 800 ते 900 वाहन मालकाची आर्थिक फसवणूक केली आहे. हे घेतलेले पैसे परत मिळावे यासाठी अनेक वेळा गुन्हे दाखल केले होते, तरी पण त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. कित्येक वेळा मुकादमांकडे ट्रॅक्टर मालक गेले असताना त्यांनी ट्रॅक्टर मालकांना दाबून ठेवणे, त्रास देणे, धक्काबुक्की करणे असे अनेक प्रकार यापूर्वी केले आहेत. हालाखीच्या परिस्थितीतून ट्रॅक्टर मालक टोळी उभारत आहेत. त्यामुळेही काही मुकादम आर्थिक नुकसान करत आहेत. त्यामुळे ट्रॅक्टर मालक सध्या अडचणीत आले आहेत. सध्या नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या स्वतः लक्ष घालून या मुद्द्यास संसदेत लक्षवेधी म्हणून उपस्थित करावा व मुकादमावर गुन्हा दाखल करून ट्रॅक्टर मालकास न्याय द्यावा. यावेळी उपस्थित सुधीर बबन शिंदे, संजय रघुनाथ मोरे, रवींद्र हनुमंत गव्हाणे, भाऊसाहेब गजेंद्र मोरे व स्वाभिमान शेतकरी ट्रॅक्टर मालक संघटना सोलापूर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. MH Marathi प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर.